जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश उज्ज्वला नंदेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा कारागृह परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी सकाळी 8 वाजता जिल्हा कारागृहात पुरुष व महिला न्यायालयीन बंदी यांच्याकरिता दिवाळी निमित्त संगीतोत्सव दिवाळी पहाट कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भूषण काळे यांनी उपस्थित सर्व न्यायबंदी यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात अनेक पुरुष व महिला न्यायबंदी यांनी गायन करून त्यांच्यातील कलागुणांचे प्रदर्शन केले. अधीक्षक मरळे व जेल कारागृह कर्मचारी यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य प्रयत्न केले. या कार्यक्रमास जिल्हा कारागृह येथील अधिकारी, कर्मचारी वृंद तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी येथील कर्मचारी यांची उपस्थिती होती व त्यांनी सुद्धा सर्व न्यायबंदी यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमानंतर न्यायाधीश भूषण काळे यांनी कारागृह परिसरात मुलाखतीसाठी आलेल्या बंदी बांधवांच्या नातेवाईकांना विधी सेवा प्राधिकरणाच्या कामकाजाविषयी मार्गदर्शन केले.